आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. शाळेत रंगला आषाढी वारीचा सोहळा. रामराव राठोड विद्या मंदिर, अजिजिया नगर, परभणी शाळेच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. परभणी, दिनांक 8 जुलै 2025 रोजी वार मंगळवार या दिवशी रामराव राठोड विद्या मंदिर, अजिजिया नगर, परभणी या शाळेच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. दिंडी सोहळ्याची सुरुवात शाळेत श्री विठ्ठलाची पूजा आणि आरती संस्थेचे अध्यक्ष श्री माणिकराव बाबूराव अंधारे आणि संस्थेचे सचिव श्री आशिष माणिकराव अंधारे यांच्या शुभहस्ते करून दिंडी सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. सोहळ्यात विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची तसेच वारकरी संप्रदायाप्रमाणे विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगासोबत वेशभूषा धारण केली होती. सोबत श्री ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी, लेझिम पथक, दिव्य पताकाधारी पथक तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन चिमुकल्या अगदी आनंदाने पांडुरंगाच्या जयघोषा करत दिंडीमध्ये सहभागी झाल्या होत्या. वारकरी संप्रदायाप्रमाणे चिमुकल्यांनी नृत्याचे रिंगणही सादर केले. दिंडी ही शाळेपासून सुरू होऊन परसावत नगर, पंचशील नगर, वर्मानगर, भीमनगर करून परत शाळेमध्ये दिंडीचा समारोप करून शाळेच्या परिसरात आणि विद्यार्थ्यांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या दिंडीस पालकांनी, परिसरातील नागरिकांनी रांगोळ्या काढून श्री विठ्ठल रुक्मिणीचे औक्षण करून भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आमच्या रामराव राठोड विद्या मंदिरतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस संस्थेचे अध्यक्ष आदरणीय माणिकरावजी अंधारे सर आणि संस्थेचे सचिव आदरणीय आशिष भैया अंधारे यांच्या हस्ते पंढरीच्या पांडुरंगाचं विठ्ठल मूर्तीचं पूजन करून शाळेच्या दिंडीची सुरुवात करण्यात आली. यावेळेस विद्यार्थी, पालक आणि मोठ्या प्रमाणावर परिसरातले नागरिक उपस्थित होते आणि सर्व शिक्षकांचा यामध्ये सहभाग होता. आणि अशा प्रकारचे एकात्मता, सामाजिक एकोपा, धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता याची जोपासना, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये संसाराची शिदोरी त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये विद्येबरोबरच संस्कार पण पेरले जावे म्हणून आमच्या रामराव राठोड विद्या मंदिरतर्फे आम्ही या दिंडीचं आयोजन करण्यात आलं आणि यावेळेस सर्व नागरिक उपस्थित होते. या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माईचे, वारकऱ्याचे तसेच तुळशी वृंदावन आणि इतर साहित्य आणि अध्यात्माबरोबरच सामाजिक एकोपा जोपासता यावा तर तसेच स्वच्छता, वृक्ष लागवड या सर्वच गोष्टीचा दिंडीमध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी भाग घेतला व त्या त्या प्रकारचे विद्यार्थ्यांनी दिंडीमध्ये सहभाग घेतला.
सहभाग घेतला.